नमस्कार मैत्रिणींनो, Puja Fashion Queen या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण Fench curveचे उपयोग पाहणार आहोत. जास्तीत जास्त Fench curveचे उपयोग काय काय होतात आपल्या टेलरिंगमध्ये, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण ब्लाऊजमध्ये याचे उपयोग पाहणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता इथे मी ड्राफ्टिंग केलेलं आहे ब्लाऊजचं. आता आपल्याला इथे मुंड्याला आकार द्यायचा. मुंड्याला आकार देण्यासाठी आपण हे पहा Fench curveचा उपयोग करणार आहोत. जिथे जास्त खोलवा घ्यायचा असतो आपल्याला त्या ठिकाणी हा जो खोलवा असतो ह्या राऊंड खालचा, त्याचा उपयोग करायचा आहे आपल्याला. आता याला बाहेरचा आकार द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा परफेक्ट आकार आपल्याला या Fench curveच्या सहाय्याने भेटतो. आता आपल्याला हा मुंड्याचा आकार याने देता येतो. त्याच पद्धतीत आपल्याला इथे योगपट्टीचा आकार देखील या Fench curveच्या सहाय्याने देता येणार आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा इथे आपल्याला सहज असा योगपट्टीचा आकार देता येतोय. त्यानंतर आपल्याला गळ्याचा देखील आकार आपण इथे देणार आहोत. हे पहा अगदी पटकन आणि अतिशय व्यवस्थित प्रकारे आपल्याला आकार देता येतो याने. आता आपण इथे पाहू शकता कटोरीला देखील आपण सुंदर आकार देणार आहोत आणि तो देखील यानेच. तुम्ही पाहू शकता फक्त आपल्याला पॉइंट जोडायचे आहे.
पाहू शकता छान आपला राऊंड शेप हा याने दिला आहे आपण. आता आपल्याला प्रिन्सेस कटचा देखील याच्यात आकार देता येणार आहे, ते देखील आपण पाहूया. जेव्हा आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता आता प्रिन्सेस कटचा सुद्धा आपण छान आकार देणार आहोत याच्याने. पाहू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट आकार याने येतो. त्यानंतर आपल्याला राऊंडचा देता येतो, राऊंड गळा तर देताच येतो, त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा गळा देखील याने देता येणार आहे, म्हणजे दुसऱ्या गळ्याचा आकार. आता हे पहा, तुम्हाला दाखवते. पाहू शकता आपण पंचकोनी गळ्याचा आकार आपण या फ्रेंच कर्वने दिला आहे. या फ्रेंच कर्वने आपलं काम अतिशय सोपं होतं आणि ज्यांना हाताने व्यवस्थित आकार देता येत नाही त्यांच्यासाठी हा अगदी रामबाण उपाय आहे. तर आपल्याला दुसऱ्या कुठल्या वस्तू नसल्या तरी खास करून आपल्याला जेव्हा ड्राफ्टिंग करायचं असतं तेव्हा फ्रेंच कर्वचा उपयोग नक्की करा तुम्ही. आता आपण आणखीन काही उपयोग पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो पाहू शकता आता आपण बाहीमध्ये सुद्धा या फ्रेंच कर्वचा उपयोग करणार आहे. जेव्हा बाहीला आकार द्यायचा असतो त्यावेळेससुद्धा तुम्ही पाहू शकता हा आकार द्यायला आपल्याला थोडं अवघड जातं.
पाहू शकता बाहीला सुद्धा आपण यानेच आकार सहज देऊ शकतो. त्यानंतर आपण गळ्यांचा जो आकार आहे, आपल्याला वेगवेगळे गळे तयार करायचे असतात, त्याच्यातसुद्धा या फ्रेंच कर्वचा अतिशय उपयोग होतो आणि अतिशय सुपिरियर असा आकार याने देता येतो. ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यात आधी आपण ड्रॉपनेक काढणार आहोत. पाहू शकता अगदी काही सेकंदात आपण हा ड्रॉपनेक काढणार आहोत. आपल्याला काहीही करायची गरज नाही पडली, अतिशय सोप्या पद्धतीत आपण हा ड्रॉपनेक काढलेला आहे. त्याच पद्धतीने अजून दुसरे देखील आपण आकार पाहणार आहोत या फ्रेंच कर्वच्या साहाय्याने. पहा, तुम्ही फक्त असं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि बस लगेचच आपण आकार ह्याचा काढणार आहोत. पहा तुम्ही, जेव्हा आपल्याला जास्त राऊंड शेपमध्ये हवा असतो तेव्हा तुम्हाला हा जो खोलवा आहे इथे घ्यायचा असतो. तुम्ही पाहू शकता, आता मी तुम्हाला दाखवते. जेव्हा तुम्हाला काही राऊंडमध्ये अजून काही हवं असतं तर ते हे पहा, किती सुंदर हा अर्धगोल असा आकार आलेला आहे. म्हणजे तुम्ही याने कोणताही आकार काढू शकता. आता हा पंचकोनी, त्याच्यामध्येच राऊंड, हा जर तुम्हाला आणखीन असा ब्रॉड बाहेरून हवा असेल तर हे पहा, तुम्ही असं आणखीन बाहेरून काढू शकता. जेव्हा तुम्हाला कमी हवा असतो तेव्हा तुम्ही या साईडचा वापर करायचा आहे, जसं की मी आधी केला. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पहा, अजून आतून घ्यायचा असेल तर हे पहा, तुम्ही असा आतूनसुद्धा घेऊ शकता. म्हणजे आपण कोणताही आकार याने सहज काढू शकतो. त्यानंतर अजून एक मी आकार तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला व्ही नेक काढायचा असेल तर तो सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीत आपण काढणार आहे. तुम्ही पाहू शकता. त्यावेळेस तुम्हाला या खालच्या बाजूचा उपयोग करायचा आहे. तर आपण हा व्ही नेक काढणार आहोत. त्याच पद्धतीने तुम्हाला जर अजून खालून हवा असेल तर व्ही नेक हा फार हे का बरेच जण व्ही नेक हा असा काढतात, हा असा काढतात, पण ही कंप्लीट चुकीची पद्धत आहे. याने काय होतं, इथं गळा असा दाटला जातो, त्याच्यामुळे अजिबात त्याचा आकार चांगला दिसत नाही आणि तो बसतही नाही. त्यामुळे लक्षात घ्यायचा, व्ही नेक करताना नेहमी असं इथे थोडंसं अंतर हे लांबीला जास्त घ्यायचं आहे आणि मग तुम्ही व्ही नेक करू शकता. पाहू शकता तुम्ही, हा देखील व्ही नेकमध्येच येतो. तर हा सुद्धा आकार तुम्ही सोप्या पद्धतीत काढू शकता. त्यानंतर आपण पाहणार आहोत आणखी एक वेगळा आकार. आता पाहणार आहोत आपण मटक्या गळ्याचा आकार पाहूया आपण. तुम्ही पाहू शकता. पाहू शकता, इतका झटकन आपण याने आकार काढतोय आणि कुठल्याही गळ्याचा काढा, असं नाही की एक ठराविक कोणताही गळा जो राऊंड शेपमध्ये जो मोडतो असा कुठलाही गळा तुम्ही याने काढू शकणार आहात.
मी तुम्हाला भरपूर गळे दाखवलेत आणि तेही फ्रेंच कर्वच्या साह्याने, आणि फ्रेंच कर्वचा काय काय वापर होतो ते देखील सांगितलं आहे. तसाच नुसता प्रिन्स कट किंवा काय म्हणतो आपण कोटोरी याच्यातच असा होत नाही, ते सब्यसाची ब्लाऊज कटिंग त्याच्यामध्ये देखील याचा वापर होतो. शिवाय मधुबाला असे जे वेगवेगळे पॅटर्न असतात त्याच्यातसुद्धा आपल्याला या फ्रेंच कर्वचा उपयोग करता येतो, बाहीमध्ये करता येतो. तर भरपूर उपयोग आपल्याला करता येतात. ड्रेसेसमध्ये सुद्धा फ्रेंच कर्वचा उपयोग होतो. तर मैत्रिणींनो, हा फ्रेंच कर्वचा उपयोग तुम्हाला आवडला असेल आणि असं वाटत असेल तुम्हाला की हा व्हिडिओ खरंच यूजफुल आहे तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओत. धन्यवाद.